शेतकऱ्यांना खरीप पीक विमा प्रति हेक्टरी ६५०० रुपये, 5.25 लाख शेतकऱ्यांना मिळणार 250 कोटी रुपयाचा दिलासा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश भागाला यंदाच्या खरीपात पावसाने झोडपून काढले. त्यामुळे जिल्ह्यातील प्रमुख नगदी पीक असलेल्या सोयाबीनच्या क्षेत्राला मोठा फटका बसला. परिणामी सोयाबीनच्या उत्पादनातही मोठ्या प्रमाणात घट दिसून आली आहे. खरीपातील मुख्य नगदी पीक असलेल्या सोयाबीनला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकरी बांधवही अडचणीत सापडलेले आहेत. नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम विम्यापोटी किमान ६२०० ते ६५०० प्रति हेक्टरी सर्व मंडळांना मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं या ठिकाणी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या पावसामुळे शेतीचे आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अतिवृष्टी आणि सततच्या पावसाने आर्थिक कोंडीत सापडलेल्या जिल्ह्यातील 5,49,791 शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील ओढवलेल्या नैसर्गिक आपत्ती दरम्यान विमा कंपनीच्या निकषानुसार झालेल्या नुकसानीच्या पूर्वसूचना नोंदवल्या होत्या. नोंदवण्यात आलेल्या एकूण 5,32,826 शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना पात्र ठरल्या आहेत. पात्र ठरलेल्या या 5,32,826 पूर्वसूचनापैकी 4,70,072 पूर्वसूचना एकट्या सोयाबीन पिकाच्या आहेत. वरील सर्व पात्र पूर्वसूचनांना आढावा जिल्हास्तरीय समितीमध्ये घेण्यात आले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर विमा कंपनीने मान्य केलेल्या या सर्व पात्र पूर्वसूचनांना 25% अग्रिमप्रमाणे हेक्टरी रक्कम ६२०० ते ६५०० रुपयाचा प्रस्ताव राज्य सरकारला सादर करण्यात आला आहे. लवकरच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा हक्काचा 25% अग्रिम विमा मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असून येत्या महिनाभरात ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यात एकूण 250 ते 260 कोटी रुपये जमा होतील. त्यासाठी आपला आग्रही पाठपुरावा असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.